महाराष्ट्रातील तमाम माता आणि बहिणींना नमस्कार. तर बघा, Ladki bahini yojana संदर्भात एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आजचे जे काही तात्काळ निर्णय झालेले आहेत Ladki bahini yojana संदर्भात, तर ते तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे की काय काय निर्णय घेण्यात आलेले आहे. आता तुमचे पैसे जर तुमचं के वाय सी वगैरे संपूर्ण क्लिअर असेल तर तुमचे पैसे कोणत्या तारखेला येतील ती तारीख पण डिसाईड झालेली आहे आणि ती तारीख समोर आलेली आहे. ती काय तारीख आहे, कधी तुमचे पैसे येतील ते पण मी तुम्हाला सांगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त याच महिलांना आता पैसे भेटणार आहे, बाकीचे फॉर्म रद्द होतील. आणि महत्त्वाचं म्हणजे आता ज्यांना फॉर्म भरण्यामध्ये ज्यांच्या फॉर्ममध्ये चुका झालेल्या आहेत त्यांना आता नवीन फॉर्म म्हणजे डबल फॉर्म भरावा लागेल का, या संदर्भात सुद्धा एक अपडेट समोर आलेली आहे. आणि लाडकी बहीण योजनेचे जे काही या ठिकाणी पैसे भेटत आहे तर ती योजना बंद होईल का, या संदर्भात सुद्धा एक अपडेट समोर आलेली आहे. तर तीन ते चार अपडेट याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय काय सूचना देण्यात आलेल्या आहे ते पण तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मी देणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी काय माहिती दिलेली आहे, रक्कममध्ये वाढ होईल का, त्या संदर्भात सुद्धा अपडेट आलेली आहे. अजित पवार साहेबांनी काय माहिती दिलेली ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ज्यांना पैसे अजून आलेले नाही आहे त्यांना काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. एक काम करा आणि पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला येतील ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळं काही डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत नवीन जी आर किंवा नवीन अपडेट काय आलेले आहे याच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा बहिणींनो आणि ताईंनो. आणि आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आत्ताच आत्ता या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत, माता बहिणींपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, लाडकी बहीण योजनेचं महिलांनी फॉर्म भरलेले आहे, त्याच्यानंतर त्यांनी या ठिकाणी आधार लिंकिंगसुद्धा केली तरी त्यांना पैसे आलेले नाही आहे. तर बघा, तुम्हाला जर पैसे आलेले नाही आहे तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला पैसे कधीपर्यंत येतील. तुमचा फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे, त्याच्यानंतर आधार लिंकिंग झाली, सीडिंग झाली, संपूर्ण प्रोसेस आता क्लिअर झालेली आहे. तर आता तुम्हाला पैसे कधी येतील ते मी तुम्हाला सांगणार आहे, लक्षात घ्या. तर बघा, ज्या महिलांना आता पैसे आलेले त्यांचे एकतीस जुलैच्या अगोदर फॉर्म अप्लाय झालेले होते, अप्रुव्हल झालेले होते. आता जे काही नवीन महिलांनी नवीन महिलांनी जे काही आधार सीडिंग आणि आधार लिंकिंग केलेली आहे, लक्षात घ्या, तर तुम्हाला पैसे कधी भेटेल समोरच्या महिन्यामध्ये. बघा, एक तारीख समोर आलेली एकतीस ऑगस्ट, एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला पैसे भेटणे अनिवार्य आहे. जर एकतीस ऑगस्टपर्यंत नाही भेटले तर डायरेक्टली दुसरा हप्ता तुम्हाला जो काही आहे लक्षात घ्या, तर एक ऑगस्टपासून समोरचे जेवढे पण महिला आहेत त्यांना पैसे भेटणार आहे दुसरा हप्ता, म्हणजे दुसरा हप्ता त्यांना सप्टेंबर महिन्यामध्ये भेटेल. जवळपास पंधरा ते सतरा तारखेच्या दरम्यानच तुम्हाला पैसे भेटून जातील दुसऱ्या हप्त्यामध्ये. आणि बघा, तुम्हाला या महिन्यामध्ये पैसे भेटलेले नाही आहे म्हणजे समोरच्या महिन्यामध्ये तुम्हाला चार हजार पाचशे रुपये भेटतील, लक्षात घ्या.
ज्या महिलांचं आतापर्यंत अर्जामध्ये प्रॉब्लेम आलेला आहे, आधार सीडिंग त्यांनी आता नुकताच केलेला आहे, लक्षात घ्या, त्यांचे पैसे दुसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे दुसऱ्या हप्त्यामध्ये भेटणार आहे. लक्षात घ्या, एकतीस ऑगस्टपर्यंत मर्यादित आहे पैसे येणं, पैसे पाठवण्यात येत आहे. लक्षात घ्या, पैसे पाठवण्यात येत आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत आले तर ठीक आहे, नाही तर मग डायरेक्टली पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला पैसे भेटणार म्हणजे भेटणार. तर अशी अपडेट समोर आलेली आहे. आता तुम्हाला तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल की तुम्ही आता के वाय सी केलेली आहे, तुमचे पैसे कधीपर्यंत येतील. ठीक आहे, आता हा डाऊट तुमचा क्लिअर झालेला आहे. त्याच्यानंतर समोरच्या अपडेट काय ते मी तुम्हाला आता देतो. तर बघा, के वाय सीचा आता तुम्ही केलेलं आहे म्हणजे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. पाहू शकतात Ladki bahini yojana दोन हजार चोवीसचे तात्काळ निर्णय काय. पहिलं म्हणजे के वाय सी तुम्ही केलेली ती प्रोसेस, त्या संदर्भात आदेश दिलेले आहे की महिला उमेदवारांची के वाय सीचं जर काम असेल बँकांना तर ते लवकरात लवकर करून द्या, असं आयब एकनाथजी शिंदे साहेबांनी असे आदेश दिलेले आहेत. त्याच्यानंतर लक्षात घ्या, तीन हजार रुपये तुम्हाला कधीपर्यंत या ठिकाणी भेटतील ते मी तारीख तुम्हाला सांगितलेली आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत पैसे यायला पाहिजेत. ज्यांनी आता नुकतीच के वाय सी केलेली आहे त्यांचे, जर नाही आले तर मित्रांनो लक्षात घ्या, माता आणि बहिणींनो, तुमचे पैसे पुढच्या महिन्यामध्ये येतील, सप्टेंबर महिन्यामध्ये पंधरा ते सतरा तारखेला, आणि ते चार हजार पाचशे रुपये असणार आहे मग तीन महिन्याचे. ठीक आहे, त्याच्यानंतर डबल फॉर्म भरावा लागेल का, याच महिलांना पैसे भेटतील, या संदर्भात अपडेट काय, तुम्हाला डबल फॉर्म भरावा लागणार नाही आहे. भरपूर महिला उमेदवारांचे आपल्या माता बहिणींचे प्रश्न होते, सर माझा फॉर्म हे झालेला आहे, माझा ते झालेला आहे, आणि महत्त्वाचं म्हणजे मग आम्ही आता डबल फॉर्म भरू का? तर डबल फॉर्म भरण्याची काही आवश्यकता नाही आहे. जर तुमच्या अर्जामध्ये कुठंतरी मिस्टेक झालेली आहे तर तुम्ही तोच फॉर्म एडिट करू शकतात, एवढंच तुम्हाला करायचं आहे. एडिट करून घ्या, काही अडचण आलेली असेल तर मला विचारा आणि के वाय सी करून घ्या. ठीक आहे, तीन नंबरचा तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल, तीन ते चार नंबरचा. त्याच्यानंतर चौथ्या नंबरचा पाहू शकतात, बाकीचे फॉर्म रद्द करणार. तर बघा, फॉर्म रद्द करणार या संदर्भात एकच अपडेट आहे, लक्षात घ्या, तुमचा फॉर्म कोणीही रद्द करू शकत नाही आहे, तुमचे फॉर्म रद्द होणार नाही आहेत. फक्त एकच अपडेट आहे, ज्यांचे फॉर्म आतापर्यंत अप्रूव्ह झालेले नाही आहे त्यांचे फॉर्म रद्द करणार नाही आहे. लक्षात घ्या, तुमचा फॉर्म रद्द होऊ शकत नाही, तुमचा फॉर्मची छाननी होईल, छाननी झाली की त्याच्यानंतर अप्रुव्हल भेटेल आणि मग तुम्हाला पैसे भेटतील. जर एकतीस ऑगस्ट पूर्वी, लक्षात घ्या अप्रुव्हलचा विषय, एकतीस ऑगस्ट पूर्वी जर तुमच्या फॉर्मला अप्रुव्हल भेटला तर समोरच्या सप्टेंबर महिन्यामध्येच तुम्हाला पैसे भेटतील. पुन्हा पुन्हा सांगतोय, एकतीस ऑगस्टपर्यंत जर अप्रुव्हल भेटला तर समोरच्या महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये चार हजार पाचशे रुपये भेटतील तुम्हाला, लक्षात घ्या. त्याच्यानंतर समोरचं याच महिलांना पैसे भेटतील का, ज्यांचा फॉर्म अप्रुव्हल होईल, ज्यांची के वाय सी कंप्लीट होईल त्यांनाच पैसे भेटतील, अदरवाईज तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. सर्व महिलांनी लक्षात घ्यायचं आहे, माता आणि बहिणींनी. त्याच्यानंतर नवीन सूचना बँकवाल्यांना जाहीर करण्यात आलेली आहे, ज्या पण महिला के वाय सीसाठी येत आहे त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे की कुठल्याही प्रकारची त्यांना अडचण यायला नको, तुम्ही लवकरात लवकर त्या महिला उमेदवारांची के वाय सी करून द्या. त्याच्यानंतर तुमचे पैसे रक्कममध्ये वाढ होईल का, तर रक्कममध्ये वाढ होईल, परंतु अजून त्या संदर्भात अपडेट नाही आहे की कधीपर्यंत होईल, वाढ होईल असं एक त्यांनी फक्त एक दिलासा दिलेला आहे की वाढ होईल, परंतु त्याला अजून वेळ आहे. ज्यावेळेस होईल त्यावेळेस मी अपडेट तुम्हाला देणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे के वाय सी बाबतीत बघा, मी तुम्हाला बोललेलो होतो एक नंबर देण्यात आलेला आहे, लक्षात घ्या. तर एक नंबर देण्यात आलेला आहे, त्या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे. कॉल केल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आली असेल तर तुम्ही हेल्पलाईन नंबर नंबरवरती तो कॉल करू शकता. तो नंबर मी तुम्हाला आता सांगतोय, लक्षात घ्या, अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर एकाहत्तर एकाहत्तर, तीन वेळेस एकाहत्तर आहे हा. हा नंबर देण्यात आलेला आहे. इथं तुम्ही कॉल करून ज्या काही तुम्हाला अडचणी असतील हेल्पलाईन नंबरवरती कॉल करून ते तुम्ही सॉल्व करू शकतात. तर सगळे मुद्दे लक्षात आले असतील तुमचे. तुम्हाला के वाय सी करावीच लागेल, के वाय सी केलेली तरी पैसे यायला उशीर लागेल, डबल फॉर्म भरायची आवश्यकता राहणार नाही आहे. काही महिलांचे फॉर्म रद्द होतील, जर त्या क्वालिफाईड असतील तर पात्र आहे आणि नसतील जर काहीतरी चूक झालेली आहे त्याचा अर्थ त्यांचं फॉर्म रद्द होईल, परंतु सगळ्यांचे नाही होणार, बाकीचे फॉर्म रद्द केले जाणार नाही, त्याचे पूर्णपणे छाननी होईल, त्याच्यानंतर रद्द होईल किंवा नाही होईल त्या संदर्भात तुम्हाला मी सांगणारच आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर कोणत्या महिलांना पैसे भेटणार आहे, ज्यांचं के वाय सी असेल, सगळे डॉक्युमेंट क्लिअर असतील, फॉर्म क्लिअर असेल, अर्ज क्लिअर असेल त्यांनाच पैसे भेटतील. नवीन सूचना मी तुम्हाला बोललेलो आहे की काय जाहीर करण्यात आलेलं आहे, रक्कममध्ये वाढ संदर्भात अपडेट मी तुम्हाला दिलेली आहे. आणि बघा, Ladki bahini yojana बंद होणार आहे का, त्या संदर्भात अपडेट काय, तर लक्षात घ्या, Ladki bahini yojana साहेबांनी निर्णय घेतलेला आहे की अजून पाच वर्ष त्याच्यापेक्षा अधिक चालणार आहे. आता फक्त पाच वर्षाचे अपडेट आलेले आहे, त्याच्या पुढं पण चालणार आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात साहेबांनी सरकार बळकट झालं तरी योजना चालेल अशी अपडेट दिलेलीच आहे, त्याच्यामुळं काळजी करू नका. आता तुम्हाला जर याच्या व्यतिरिक्त काही अडचण आलेली असेल तर कमेंटमध्ये विचारा आणि या व्हिडिओला आपल्या माता बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर हे होते आजचे तात्काळ निर्णय. याच्यामध्ये जर काही नशीन समजलं तर कमेंटमध्ये विचारा. आपलं चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, माता बहिणींपर्यंत शेअर करा. तोपर्यंत समोरची अपडेट समोरच्या व्हिडिओमध्ये पाहू. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.